तर शिंत्रे सरांवरती सुद्धा आरोप करण्यात आले की गाडीचं त्यांचं जे किलोमीटर धावणं आहे तो प्रश्न असेल किंवा आपल्या टर्बाईनचा जो प्रश्न आहे किंवा बॉयलर ट्यूबच्या बाबतीमध्ये आहे, हे नेमकं काय आहे?
मला एक समजत नाही, हे जे आरोप करणारे असतात ते देखील आमच्या कारखान्यात चेअरमन झालेले आहेत. आता चेअरमनचं काय काम असते त्यांना जर समजत नसेल तर काय बोलू? कारण कारखान्यात ज्या गोष्टी कराव्या लागतात ते कामगार आणि त्यांच्यावरचे अधिकारी हे ठरवत असतात. बाबा आज बॉयलर बिघडला आहे, बॉयलर बिघडल्यानंतर त्यांच्या ज्या आतमधली जी परिस्थिती आहे, ट्यूब म्हणतात त्याला, ट्यूब किती लागणार, काय लागणार, हे ते जे बाद झालेले असतात, काढून टाकायचे असतात, हे ते सांगत असतात. मग त्याचे एका ट्यूबची किंमत एवढी आहे, समजा 25 काढले तर याची किंमत, 100 काढले, 200 काढले तर त्याच्या किमती वाढत जात असतात. तो विषय चेअरमनचा नसतो आहे, काम करून घेणारे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडं तो विषय असतो आहे. ते कर्मचारी त्या विभागाचे अधिक त्यांचा प्रमुख अधिक अधिकारी हे सगळे म्हणून मिटिंगमध्ये हा विषय ठेवतात. त्यावेळी सगळे डायरेक्टर एकत्र असतात, 21 जणांच्या डायरेक्टरने ह्या मंजुरी दिलेल्या असतात.
त्याचे प्रोसिडिंग आहे
आहे ना, सगळं आहे, कुठलीही गोष्ट नाही असं नाही. प्रोसिडिंगमध्ये या सगळ्या गोष्टी आहेत, हे त्यांना देखील माहिती आहे.
म्हणजे आज जर सभासद गेलेत आणि त्यांनी या गोष्टी जर बघायच्या ठरवल्या तर त्यांना मिळू शकतं.
केव्हाही बघू शकतात, कारण हे प्रोसिडिंग तिथं आहेच. आणि या गोष्टी जे आरोप करणार आहेत त्या मुद्दाम जाणून बसून हे राजकीय याच्यात त्यांनी आरोप करतात.